तर हाय सगळ्यांना बरं का. तर बघा आज ऊन पडले, आज पण ऊन पडले, काल पण ऊन पडलं. तर मी बघा आज ना एवढी कपडे धुवून घेतलेत बघा. हो का, ही एक चादर धुतली, ही पण धुतली आणि तिथं छत्रंजी धुवून टाकली बघा. आणि तर डाळ पण वाळायला टाकली. मला जराशी थोडीशी ऊन द्यावा तिला. मम्मीने दिलेली डाळ आहे बघा, मुगाची डाळ आहे, तिला टाकली मी उन्हाला. आणि बघा कामं सगळे आवरून झाले आताच. ऊन पडले पण ऊन थोड्या वेळाने लगेच आबाळ येईन बघा. काल पण मी म्हणलं होतं ऊन पडले आणि लगेच आबाळ आलं दुपारून. तर बघा कालचा ब्लॉग आवडला का नाही नक्कीच कमेंटमध्ये. काल आंबे आणलेले बघा, एक पोरगी कशी झोक्यात बसून खाते एकटी एकटी. अहो झोका बांधलाय आणि एकटीच बसून खाते झोक्यात. हे का का जेवण केलंय आणि आंबा खाते झोक्यात बसून. हा मम्मी बाहेर
तुला पण दिलं ना का एक फोन?
मला दिली बाई.
अजून एक आहे ना.
कुठे?
ऐकू.
एक मामाने खाल्ला, मामाने खाल्ला, एक बाबांनी
अजून एक आहे.
खाल्ला नाही वाटतं मग. बघा एक मामाला दिला होता आणि मामाचा फोन बघा ह्याच्यात पडला होता. तर बघा आताच चहा पाणी झालं आणि भांडे घासून घेतले एवढे चहाचे. आणि दुपारी जेवण केलं होतं आणि मामाला ना वांग्याचं भरीत बनवून दिलं होतं, तर त्याचे भांडे घासून घेतले. हा आणि बघा दिवसभर झोक्यात बसलेले, अभ्यास करत नाही, TV लावते आणि दिवसभर झोक्यात बसून बघते नाही का. कामच काय नाही का शाळेला सुट्ट्यात केलं.
ए तू मामा रक्त निघालं.
कशाच?
या ना इकडं द्या.
तर बघा आताच तोंड हातपाय धुतले आणि मी सकाळी ना डाळ टाकली होती उन्हाला, ती निवडली आणि बघा अख्खं टेरेस झाडून घेतलं मी. इकडं दिसत असेल तुम्हाला बघा, टेरेस लय घाण झालं होतं बघा. चिवणी ना सगळी डाळ फेकली होती, त्याच्याने मी सगळं झाडलं आणि भरून काढली आणि डाळ निवडली. तर बघा मला 4 वाजले डाळ निवडायला. सगळी नाही का तिच्यात पाकडून वगैरे ठेवली मी, डब्यात ठेवले. हा का डब्यात ठेवली मी डाळ. आणि तर बघा वरती थोडी काढली एक डब्बा भरून आणि डब्यामध्ये काय ठेवले, कारण डब्बा भरून काढली एक आणि म्हणलं ती संपल्यानंतर मग ही भरायची आहे का नाही. नको सरक, मी आताच भरून ठेवले, सगळं सांडवलं होतं त्यांनी.
या भुंग्या चालते, लय भुंग्या चालते मित्रांनो.
काय झालं तर बघा आता वाजलेत 6:30 व्हायला लागलेत.
मम्मा बघ रक्त निघालं.
कशाने तर बघा काय झालं हिला, काय झालं
ए, हात लावू नको, चल.
काहीतरी केलं वाटतं. कणी होती वाटतं, खाजवलीच तू. तर बघा, आता संध्याकाळचं स्वयंपाकला लागायचंय, पण आताच नाही करणार. आता लय कंटाळा आलाय.
मम्मी, 7 वाजता.
आता 7 वाजता स्वयंपाकला लागणार आहे मी. बसून बसून दिवसभर काम केलं आज 4 वाजेपर्यंत, कारण घरात कपडे नेले, कपड्याच्या घड्या पण घातल्या, कपाटामध्ये पण ठेवले.
तोरक ज्या हाईक.
आणि आज पाऊस ना दिवसभर ऊन पडले, बरं झालं पाऊस उघडला. त्या पावसाने काही काम पण करायला आणि काहीच होता येत नव्हतं. बघा सगळीकडे कसं झालंय पावसाने हिरवगार. इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे बघा, त्याच्यामध्ये कीर्तन चालू आहे.
केसावर झाले.
तू डाळ सांडवशील हा?
केसावर झाले.
तर बघा कबूतर कसं डाळ खायला लागले बघा.
चांगला वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
तर बघा, आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आहे का ना?
Like, share, subscribe. Bye bye.
तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता.
उद्या भेटू.